दक्षिणचे उमेदवार धर्मराज काडादी यांच्या प्रचारार्थ विजापूर रोड परिसरामध्ये पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांना निवडून देण्याचा संकल्प विजापूर रोड आणि परिसरातील मतदारांनी व्यक्त केला. मंगळवारी सकाळी काडादी यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेत महिलांचा उत्साह मोठा होता. अनेक ठिकाणी मतदारांनी पुष्पहार घालून काडादी यांचं स्वागत केलं. यावेळी त्यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा संकल्प देखील यावेळी करण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता जुना विजापूर नाका येथून या पदयात्रेस शुभारंभ झाला. फटाक्यांच्या आतषबाजींसह ढोल ताशाच्या निनादात ही पदयात्रा निघाली. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय, निवडून निवडून येणार कोण, काडादी साहेबांशिवाय आहे कोण, अशा घोषणा या पदयात्रेत सहभागी मतदारांनी दिल्या. धर्मराज काडादी यांचं छायाचित्र, कॉम्प्युटर आणि निवडणूक चिन्ह असलेले टी शर्ट्स घालून कार्यकर्ते या पदयात्रेत मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कार्यकर्त्यांनी अनेक नगरातील मतदारांच्या घरी जाऊन त्यांना काडादी यांचं माहितीपत्रक देऊन कॉम्प्युटर या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. जुना विजापूर नाका येथून सुरू झालेली ही पदयात्रा गरीब हटाओ एक नंबर झोपडपट्टी गौतम नगर मार्गे मार्गस्थ झाली. Utkarshnagar, Indiranagar, S T colony, Vishnupriya apartment, Sai residency इथं पोहोचले. त्यानंतर ही पदयात्रा Saleshwar society, Shivaji housing society, Nalanda Buddha विहाराला वळसा घालून नालंदा नगर इथं आली. त्यानंतर नवीन आर टी ओ परिसर, गणेश नगर, राजस्व नगरात आली. सिद्धेश्वर वनविहाराच्या समोरील परिसर, निर्मिती गणेश सोसायटी, आंबेडकर चौक, तुळजाभवानी मंदिर, अमृतनगर, I D B I चौकात ही समाप्त करण्यात आली. या पदयात्रेत सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, संचालक गुरुराज माळगे, राजशेखर पाटील, शिवानंद पाटील कुडल, विद्यासागर मुलगे, बाळासाहेब पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष डॉक्टर भारत जाधव, सिद्धेश्वर परिवारातील सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.